राज्यात बदलापूर बाललैंगिक अत्याचाराची घटना ताजी असतानाच पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा एक धक्कादायक घटना घडली आहे. बाललैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात शिक्षा झालेल्या आरोपीनं पुन्हा एकदा त्याच्याच शाळेतील अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून तिचा लैंगिक छळ केल्याचं समोर आलंय. या प्रकरणात मुलीच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीवरून निगडी पोलिसांनी शिक्षक आणि त्याच्या शाळेच्या संचालकांविरोधात बाललैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक देखील केली आहे. निगडी प्राधिकरणातील कीर्ती शाळेत ही धक्कादायक घटना घडली आहे. कीर्ती शाळेतील पीटी फिजिकल ट्रेनिंग शिक्षक निवृत्ती देवराम काळभोर त्याच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीचा वारंवार विनयभंग करून तिचा लैंगिक छळ केला आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत निवृत्ती देवराम काळभोर या पीटी शिक्षकानं त्याच्या शाळेत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीचा वारंवार विनयभंग करून तिचा लैंगिक छळ केलाय. यातील धक्कादायक बाब म्हणजे दोन हजार अठरा मध्ये निवृत्ती देवराम काळभोर यांच्या विरोधात बाललैंगिक अत्याचाराचा गुन्हा निगडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता. त्यात त्याला न्यायालयाने शिक्षा देखील सुनावली होती. हे माहिती असताना देखील कीर्ती शाळेच्या संचालकांनी निवृत्ती देवराम काळभोर याला पुन्हा कामावर रुजू करून जणू एक प्रकारे बाललैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलंय. त्यामुळे या प्रकरणात निगडी पोलिसांनी कीर्ती शाळेचे प्राध्यापक अशोक जाधव, कीर्ती शाळेची संस्था ली सोफिया एज्युकेशन सोसायटीचे संचालक रोहिदास बलभीम जाधव, लक्ष्मण नामदेव हेंद्रे, अविद्र अंकुश निकम, गोरख सोपान जाधव, हनुमंत दादा निकम आणि शुभांगी अशोक जाधव अशा इतर सात आरोपींना देखील बालगीत अत्याचाराच्या गुन्ह्यात आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या गुन्ह्यात अटक केली आहे.
निगडी पोलीस स्टेशन हद्दीतील कीर्ती विद्यालयाचे पीटीचे शिक्षक हे त्या विद्यालयातील एका लहान मुलीच्या अंगाला स्पर्श करून तिचा विनयभंग करत असल्याची तक्रार पीडित विद्यार्थिनीच्या पालकांनी पोलीस ठाण्यात येऊन केल्याने सदरबाबत पोस्को व भारतीय न्याय संहिताच्या कलमान्वये सदर पी टी शिक्षक व संस्थेचे पदाधिकारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपी यास तात्काळ अटक करण्यात आलेली असून सदर गुन्ह्याचा तपास ए सी पी पाटील हे करीत आहेत.